हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुमचं Mrs. KALA PREMI या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी आली आहे कोपरखैरण्याला त्रिशूला आणि ओवीला भेटण्यासाठी.
हाय हाय बोल, हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? इकडे नीट, इकडे बोल, इकडे इकडे.
तर त्रिशूची मस्ती चालू होती. तिला डान्स करायचा होता तर डान्स करत होती. आणि त्यानंतर डान्स करून झाल्यानंतर तिला अभ्यासाची इच्छा झाली, त्यामुळे छोट्या माऊकडे पुस्तक घेऊन आली आणि अभ्यास करत होती. आणि मी एका साईडला ओवीबर खेळत होती. त्रिशू दिदी अभ्यास करते हे बघितलं की ओवीला पण पुढं जायची इच्छा झाली. ओवी पण पुढं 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 सरकायला लागली. तर खूप दिवसानंतर आज कोपरखैरण्याला गेलेले, त्याच्यामुळे दीदीने पाणीपुरीचा बेत केला होता. मार्गशीर्ष चालू होतं, त्यामुळे नॉनव्हेज करू शकत नव्हतो, त्यामुळे पाणीपुरी केली होती. पण ती खाल्ल्यानंतर मी निघणार, पण तेवढ्यात त्रिशू मागे लागली, मला पण यायचं आहे पनवेलला म्हणून.
तूच बोल मम्मीला, मी नाही. नाही, तुझी मम्मी पाठवतच नाहीये त्रिशू. मम्मी नाही म्हणते, त्रिशू मम्मी म्हणते त्रिशूला नाही घेऊन जायचं. नाही, मम्मी मारेल तुझी मला.
तू परत घरी येशील ना संध्याकाळी, तू राहणार नाहीस तिथं.
बाई,
तू नाही राहणार तिथं बाळा. परत बोलशील मम्मीकडे जायचं मला, मम्मीकडे जायचं अशी बोलशील तू. नाही बोलणार तू. झोपणार तिथं तू माऊसोबत झोपणार तू. रात्रीची झोपणार का माऊसोबत? पक्का का? डन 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 का? असं कर, डन डन का? मम्मीला सांग, मम्मी मी झोपणार, मी नाही रडणार नाही मी. बोल मम्मीला.
तू बोल.
तू बोल ना, तुझी मम्मी आहे ना.
तू बोल. तू बोल.
तुझी मम्मी आहे ना.
माझी मम्मी नाही.
मग कोणाची मम्मी आहे तू? कोणाची मम्मी आहे?
ए लवकर काय डिसाईड केलंस तू, येतेस का नाही?
येते.
मग तुझ्या मम्मीला विचार पहिलं, विचार म्हणा काजल माऊकडे जाऊ का मी?
तेव्हा ती बघते.
मी काजल माव करतो.
नाही.
तू जा.
तू पण चल म्हण.
तू नाही आहे नाही.
मग बाबांना जेवण कोण देणार?
आई नको.
मी आल्यावर बाबांना जेवण कोण देणार? हा, बाबांना कोण जेवायला देणार मग?
ती आणि ती.
हा, ती कोण?
काजल माऊ.
काजल माऊ देणार, पण बाबा तिकडे नाही येणार आहेत ना.
ए, तू काय करते? येते का नाही सांग मला लवकर.
येते.
मग मम्मीला विचार तू.
नाही.
मम्मी.
नाही.
यायचंय.
नाही.
यायचंय.
बा, तू रिटर्न परत येणार माऊकडून.
नाही.
तू रडत बसशील रात्रीची.
नाही.
मम्मीकडे जायचंय म्हणून.
नाही यायचं, नाही जायचं.
मम्मी नाही.
आणि मग बाबांना तू नको का? मग बाबा ओवीला घेणार तू गेली माऊकडे तर. जाऊ दे, घेऊ दे ओवीला.
नाही.
का?
नाही घ्यायचं.
मग तू तर माऊकडे चालली ना. मग ओवीला घेणार बाबा घेणार ओवीला.
ओ बाबा घेणार.
हा, ओ बाबा घेणार. मग तुला माऊकडे जायचंय, तू जा, आम्ही ओवीला घेणार मग.
तुला उभी घेणार.
हा, मला घेणार आहे ओवी. हा ओवी, तुम्हाला घे. हा हा, आम्ही ओवीला फिरायला नेणार, रिक्षाने नेणार ओवीला.
ईशाना घेणार.
हा, तू जा माऊकडे जा.
मी जातो.
जा.
तर फायनली त्रिशू माझ्यावर निघालेली आहे. मम्मीला खूप तिने कन्व्हिन्स केलं, मला जायचं आहे जायचं आहे करून ते निघालेली आहे. ओवीला घेतलं, ओवीची पप्पी वगैरे घेऊन त्रिशूला घेऊन मम्मी निघाले, कारण की संध्याकाळी खूप लेट झालं असतं आणि लेट झालं तर ट्रेनला खूप गर्दी भेटली असती, त्रिशूला न्यायला खूप प्रॉब्लेम झाला असता, म्हणून मी लवकर निघाले.
काय केलं? तू कुठे चालली? काकाकडं.
काका.
कुठल्या काकाकडं? काकाचे नाव काय? कोण? काय काय?
काका.
गणेश काका होय.
घरी पोहोचल्यावर त्रिशू आणि काकाची मस्ती चालू झाली. त्यांची मस्ती चालूच होती कंटिन्यू. मी माझं जेवण वगैरे करत होते आतमध्ये.
प्लीज मत ना माझी खाली मी चारू मी असं जातो. हो, धर. हो.
जेवण केलं, जेवण करूनही झालं. तर प्रशांतची आणि त्रिशूची मस्ती चालू झाली, दोघांची भांडणं चालू होती. तर
टायगर, 4 टायगर, 2 लायन, 2 डॉग, 4 हॉर्स आहेत आमच्या गावात. एवढं एवढं एवढा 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 नाही 10 10 मग कुठे आहेत?
10 10 मुलगा आहे, 10 सांग 10. नाही बोलायला.
मग त्या दिवशी नाही दिसले मला. मी बड्डेला आलेलो ना तुझ्या.
तू आलाच नव्हता म्हणा, खोटं बोलतो.
बोला, आम्ही लपून ठेवलेलं सांग.
आलेलो की. केक केक होता का नाही? केक केक होता का नाही बड्डेला तुझ्या?
नाही.
नाही.
ए, लपून ठेवलेलं सांग. आम्ही टायगर लपून ठेवलेलं तू आलेला तेव्हा बोलू.
मी बोलू का टायगरला आमच्या? बोलू का टायगरला?
नाही.
तो पळत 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 येतो, पळत पळत.
तुला टायगर बोलव.
तुला टायगर बोलव.
दोन टायगर आहेत, दोन. बोलू का?
तुला बोलायचं.
तुमच्या टायगर चालतात का?
नाही.
नाही ना, झोपतात.
तो जातो, ते झोपतात.
आता जेवाय गेला टायगर, जेवण करून येणार ते आता.
एवढं टायगर आहे.
किती
एवढं.
एवढं आहेत, एवढं आमच्याकडं एवढं आहेत.
किस तरीके से फिर ये बह के सीधा ही आती है इस पाइप के अंदर।
नाही, एवढं आहे तेवढं आमच्याकडे तर.
हो, एवढं आहे आमच्याकडे, एवढं आहे.
होय का? नाही, तू खोटं बोलते का?
एवढंच आमचं एवढं.
बस तुमच्याकडे काय टायगर नाही, काय नाही बस.
अभी लाइव आपके सामने इकट्ठा हो रही है, तो इस तरीके से जो बूंदें हैं वो गिर रही है।
बाळा, तुम्ही बन, तुम्ही बोलायचं तुम्ही.
एवढं आहे तेवढं पाच, एवढं आहे तेवढं. तुमच्याकडे किती आहेत?
ये वाली जो नेट थी उतनी ज्यादा सफिशिएंट नहीं है, वो वाली जो नेट होती है जो कि ज्यादा से ज्यादा पानी को
आमच्याकडे पाच आहेत. मग आमच्याकडे पाच आहेत, तुमच्यापेक्षा जास्त आमच्याकडे आहेत. बघायचेत का तुला?
रडली ना तुलाच पकड.
बघायचेत का तुला?
जा
बोलू बोलू का टायगरला?
आता, जा तू.
बोलू का टायगरला? लगेच येतो.
नको बोलू, नको सांग, नको सांग.
और ये जो पानी है बहुत ज्यादा ठंडा है।
बोलू का?
तो आता जाई.
मी नाही जाणार, नाही जाणार.
रडले बाबा ती.
आमच्या टायगरला बोलवू का मी?
तो बघ याच्यात, तो बघ कसला चित्र आहे बघ मारुतीचा.
रडले बाबा ती.
तुमच्याकडे आहे का असला फोन? आहे का फोन? फोन आहे का? फोन फोन आहे का?
जेवण करून झाल्यानंतर कचरा टाकायला खाली चाललेले. तिच्या भांडणांचा आवाज ऐकून बाजूच्या मावशी आल्या होत्या बघायला नक्की काय चाललंय तिचं. खूप हसत होते तिला सगळे, कारण की ती भांडतच अशी होती ना.
हा, विमानाने चाललोय आम्ही. तू येणार आहेस का? येणार आहे का विमानाने?
इथं डोकं ठेवायचा.
कचरा टाकून वरती आलो तरी ह्या दोघांची मस्ती चालूच होती.
1 2 3.
बास आता, बास.
आता झोपा.
चला झोपा आता. इकडे बघ व्हिडिओत आणि गुड नाईट बोल सगळ्यांना.
गुड नाईट म्हण, Good night. इथे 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 बघ, इथे.
Good night, bye bye. Bye bye कर. इकडे, इथं ये, इथं इथे पुढे पुढे ये लवकर. इकडे जर लवकर जवळ ये इकडे. हा बोल, बाय बाय,
झोपा आता.
गुड नाईट, टाटा कर. उद्या भेटू म्हणा, उद्या भेटू. <laughs>